स्पेशली सर्व लाडक्या बहिणींसाठी, ज्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता आलेला नाही अशा बहिणींसाठी लवकरात लवकर सरकारने नवीन GR काढावा आणि ज्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता आलेला नाही अशा बहिणींना लवकरात लवकर सरकारने जून जुलैचा हप्ता द्यावा आणि राहिलेले सर्व हप्ते द्यावे. हे आपण अभियान सुरू केलेलं आहे, तर या अभियानामध्ये सर्व बहिणी सामील व्हा. आणि मी आत्ताच वोटिंग पोल पण क्रिएट केलेला आहे, तर तिथे जाऊनसुद्धा सर्व बहिणींनी भरभरून वोट करा. आणि मी आत्ता 7 वाजतासुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे याच विषयावर, त्यामुळे सगळ्या बहिणी भरभरून सपोर्ट करा, भरभरून सगळ्या बहिणी साथ द्या, म्हणजे आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचेल आणि लवकरात लवकर सर्व बहिणींना, ज्या बहिणी पात्र आहेत अशा सर्व बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता पण मिळेल आणि राहिलेले सर्व हप्ते मिळेल. कारण की जोपर्यंत तुम्ही लढणार नाही तोपर्यंत आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचणार नाही आणि बहिणींना सर्व हप्ते मिळणार नाहीत. त्यामुळे सर्व बहिणी अभियानात सामील व्हा, व्हिडिओ बघा आणि वोटिंग पोल.